कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक MIDC असलेल्या लोटे MIDC मधील प्रदूषणाच्या प्रश्नाने आता अक्षरशः कहर केलेला पाहायला मिळतोय. मुंबई गोवा महामार्गावर धावत्या केमिकल टँकरला गळती लागल्याने लोटे MIDC पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मुंबई येथून केमिकलने भरलेला टँकर लोटे MIDCतील एका मोठ्या कंपनीत येत असताना भोस्ते घाटापासून केमिकलने भरलेल्या टँकरला काही प्रमाणात गळती लागली. संपूर्ण महामार्गावरती मोठ्या प्रमाणात धूर पसरलेला पाहायला मिळत होता. तब्बल 15 ते 20 किलोमीटर टँकरमधून गळणाऱ्या घातक केमिकलचा संपर्क होत असल्याने महामार्गावरती धूर आणि अनेक वाहन चालकांच्या डोळ्यांची जळजळ होत होती. काही वाहन चालकांनी या टँकरचा पाठलाग करून टँकर कोणत्या कंपनीमध्ये जातोय याचा देखील शोध घेतला व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना याबाबत कल्पना दिली. ही घटना रविवारी रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडली. यामुळे महामार्गावर केमिकलच्या धुराचा थरार वाहन चालकांनी अनुभवला. लोटे MIDC मध्ये वारंवार होणाऱ्या दुर्घटनांच्या पाठोपाठच गॅस गळती, वायू प्रदूषण तसेच जलप्रदूषणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. त्यातच आता भरीत भर म्हणून प्रदूषणाचा आणखी एक प्रकार रविवारी सायंकाळी 9 ते 9:30 वाजता चक्क मुंबई गोवा महामार्गावर घडलाय. मुंबई येथून लोटे MIDCतील एका मोठ्या कंपनीत जाणाऱ्या केमिकलने भरलेल्या टँकरला खेड नजीक गळती लागली. त्यात असणाऱ्या केमिकलला गळती लागल्यामुळे मोठ्या प्रमाणावर धूर निर्माण झाला. ही बाब टँकर चालकाला कळल्यानंतर त्याने गाडी सुरक्षित थांबवण्याऐवजी महामार्गावरूनच भरधाव वेगाने लोटे MIDCकडे घेतली.
मुंबई गोवा हायवेमध्ये कशेडी घाट ते लोटा, खरं तर लोटा MIDC मध्ये ह्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये मागील 1 ते 1.5 महिन्यापूर्वी लोटे MIDC मध्ये पुष्कर कंपनी असो, एक्सेल कंपनीमध्ये असो, ह्या वायुगळती झाल्या. ह्या आपण कंपनीमध्ये वायुगळती पाहिल्यात, पण आज मुंबई गोवा हायवेमध्ये गरडा केमिकलमध्ये येणारा जो टँकर आहे त्याच्यामध्ये दूषित वायू हे येत होतं आणि कोणतीही सेफ्टी न बाळगता कशेडी घाटापासून ते लोट्यापर्यंत ती पूर्ण मुंबई गोवा हायवेला वायुगळती चालू होती आणि मोठ्या प्रमाणात धुराचं प्रमाण, उद्या कोणतीही गोष्ट यामध्ये घडली असती, परंतु त्या ट्रक चालकाने कोणतीही पर्वा न करता मुंबई गोवा हायवेमधून मध्ये कशेडी घाट ते लोट्यापर्यंत त्याच मार्गाने तो धुराची अवस्था असताना तो गरडा केमिकलमध्ये टँकर घेतला. गरडा केमिकलनी देखील कोणतीही पर्वा न बाळगता त्या ट्रकमधून कोणतं द्रव्य सांडत होतं, धुराचा एवढा लोड होता.
पण तो सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की अजूनपर्यंत लोटे MIDC मध्ये कंपनीमध्ये वायू गळती होत होती. आज ह्या लोटे MIDCची कंपनी मालकांची एवढी मजल झाली की कोणतीही सेफ्टी न बाळगता मुंबई गोवा हायवेवरती पण बिनधास्तपणे हे वायू गळती सोडतायत, कोणतीही पर्वा न करता. माझ्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने एवढं गाफील झालेलं आहे की माझी उद्योगमंत्री उदय सामंत यांना विनंती आहे की ह्याच्यावर कोणता तरी आळा बसवा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही लोक तुमच्यावरती कोणता तरी आळा बसवतील, हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे.
लोटे MIDCमध्ये वारंवार होणाऱ्या दुर्घटनांच्या पाठोपाठच गॅस गळती, वायू प्रदूषण तसेच जलप्रदूषणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. त्यातच आता भरीत भर म्हणून प्रदूषणाचा आणखी एक प्रकार रविवारी सायंकाळी 9 ते 9:30 वाजता चक्क मुंबई गोवा महामार्गावर घडलाय. मुंबई येथून लोटे MIDCतील एका मोठ्या कंपनीत जाणाऱ्या केमिकलने भरलेल्या टँकरला खेड नजीक गळती लागली. केमिकलला गळती लागल्यामुळे मोठ्या प्रमाणावर धूर निर्माण झाला. ही बाब टँकर चालकाला कळवल्यानंतर त्याने गाडी सुरक्षित थांबवण्याऐवजी महामार्गावरूनच भरधाव वेगाने लोटे MIDCकडे नेली आहे. मात्र त्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर महामार्गावर संपूर्ण धुराचे लोट पसरत होते. त्यामुळे वाहन चालकांच्या डोळ्यांची जळजळ तर झालीच, मात्र अनेकांना श्वसनाचा त्रास देखील झाला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष निलेश बामणे तसेच कामगार सेनेचे राज्य सरचिटणीस संजय आखाडे यांनी त्या टँकरचा लोटे येथील घरडा कंपनीमध्ये गेटच्या आत जाईपर्यंत पाठलाग करून तो कोणत्या कंपनीत जातोय याची खात्री जमा करत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना कळवलंय.
नमस्कार. आज या ठिकाणी रासायनिक द्रव्य भरलेला एक टँकर कशेडी घाटापासून लिकेज झालेल्या अवस्थेत आम्हाला प्रवास करताना आढळला. त्या टँकरच्या पाठोपाठ आम्ही त्याचा पाठलाग केला असता सदर टँकर त्याच अवस्थेमध्ये घरडा कंपनीच्या आतमध्ये घुसताना भेटला. खरं पाहता या टँकर चालकाने लोकांच्या जीवाशी खेळून आणि लोकांना कुठल्याही प्रकारची काळजी न घेता सदर टँकर हा या मुंबई गोवा हायवेवर सुसाट वेगाने या कंपनीच्या दिशेने आला आणि या कंपनीने देखील कुठलाही विचार न करता गेट उघडून त्या टँकरला कंपनीच्या गेटच्या आतमध्ये लगेच घेतलं. परंतु ह्या कंपनीने त्या टँकर चालकाला किंवा त्या संबंधित सप्लायरला सांगून साईडला लावून त्या टँकरला सेफ्टी डिपार्टमेंट पाठवून तिथे कुठल्याही प्रकारचा लिकेज बंद करण्याचा प्रयत्न न करता सतत वारंवार ही कंपनी लोकांच्या जीवाशी खेळते. अशा या कृत्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
लोटे MIDCतील वारंवार घडणाऱ्या या घटना सध्या चिंतेचा विषय ठरतायत.